अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि त्याचबरोबर भरभराट राहावी यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो. आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी आपण धडपडी करतच असतो. पण आपण जी मेहनत करतो या मेहनतीला आपल्या नशिबाची पण तितकी साथ हवी असते. कारण बघा कसं होतं की महिन्याच्या सुरुवातीला आपला पगार होतो, त्यावेळेला आपण घरातील सगळे खर्च करतो. पण महिना अखेर येईपर्यंत असं होतं ना की काही महत्त्वाच्या खर्चांसाठी देखील आपल्याला म्हणजे कोणाकडे दुसऱ्याकडे पैसे मागून घ्यावे लागतात, हात पसरावे लागतात. आणि माता लक्ष्मी ह्या किती चंचल आहे ते आपल्याला माहितीच आहे. त्या कधीच स्थिर राहत नाहीत. म्हणजे पैसा जो आहे तो कधी येतो आणि कधी जातो आपल्याला समजतच नाही. आणि म्हणूनच हा पैसा जो आहे तो आपल्या घरात स्थिर राहावा, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, अखंड लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी, म्हणूनच काही उपाय आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. आणि हे घ जे उपाय आहेत ते आपण घरातल्या घरात करू शकतो. अजिबात अवघड असे उपाय नाही आहेत. दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही जर त्याचा नित्यनियमाने सम समावेश केला तर तुम्हाला ह्याचे नक्कीच चांगले आणि सकारात्मक परिणाम जे आहेत ते बघायला मिळतील. त्यामुळे सगळ्यात आधी बघा, कुठलीही गोष्ट करायची म्हटली तर आपल्याला त्यामध्ये सातत्य हे ठेवावंच लागतं आणि विश्वास हा असायलाच लागतो. आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर विष्णू भगवानांची देखील सेवा करायची आहे. कारण या दोघांची एकत्र सेवा केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होत असते. आणि ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मींना थांबावंच लागतं, त्यांना त्यांची कृपा ही करावीच लागते. त्या घरातून माता लक्ष्मी ह्या कधीच जात नाहीत, रुष्ट होत नाहीत. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या आपण पुढे बघूच. त्याआधी आपल्याला कोणते महत्त्वाचे उपाय करायचे आहेत ते जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात आधी बघा, आपण सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करतो. तर आपल्याला रोज सकाळी देवपूजा करत असताना एका एक छोटी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे जे हळदीचं पाणी आहे ते आपल्या देवघरातील माता लक्ष्मींच्या फोटोसमोर आपल्याला ठेवायचं आहे पूजा करताना. आणि माता लक्ष्मींना मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, शांती आणि भरभराट राहावी. त्याचप्रमाणे आमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आम्ही अपार मेहनत करतो, या मेहनतीचं फळ आम्हाला मिळावं आणि तुम्ही आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी नांदावं अशी आपल्याला माता लक्ष्मींना मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे माता लक्ष्मींना आवाहन करून झाल्यानंतर हे जे पाणी आहे ते साधारण पाच दहा मिनिटांनंतर उचलायचं आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला आपला मुख्य दरवाजा म्हणजे मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे आपला उंबरठा आहे त्यावरती शिंपडायचं आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजा, उंबरठा आणि घरामध्ये, बाहेर कुठे शिंपडायचं नाही आहे. फक्त उंबरठा, मुख्य दरवाजा आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे रोजच्या रोज. रोजच्या रोज जर करणं शक्य नसेल तर किमान शुक्रवार आणि गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवशी तरी करण्याचा प्रयत्न करा.
आता यामुळे काय होणार आहे तर बघा, माता लक्ष्मी घरात येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतील. म्हणजे काय, तर तुमची काही महत्त्वाची कामं आहेत ती जर होत नसतील तर ती होण्यासाठी मदत होईल. त्याचप्रमाणे जर तुमचे पैसे कोणाकडे जर अडकले असतील, ते जर तुमचे येत नसतील तर ते तुम्हाला परत मिळण्यासाठी देखील मदत होईल. त्यामुळे हा जो उपाय आहे तो नक्कीच तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा सकारात्मक परिणाम जो आहे तो नक्कीच मिळेल. यानंतरचं जे आहे ते म्हणजे बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसूक्त, लक्ष्मीसूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये व्हायलाच हवी. रोजच्या रोज जर शक्य नसेल तरी देखील मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि अमावास्या या चार दिवशी तरी आपल्याला अशा पद्धतीची श्रीयंत्राची सेवा जी आहे ती करायची आहे. कारण यामुळे देखील आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता देखील आपल्याला कधी भासत नाही. त्याचप्रमाणे बघा, रात्रीच्या वेळेला आपल्याला दही भाताचं सेवन देखील करायचं नाही आहे, कारण यामुळे देखील लक्ष्मी माता ज्या आहेत त्या रुष्ट होतात. आणि तुम्हाला माहितीच असेल की रात्रीच्या वेळेला दही जे आहे त्याचं सेवन केल्यावरती आपल्या आरोग्यावरती देखील त्याचे वाईट परिणाम होतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेला आपल्याला दही भाताचं सेवन करायचं नाही आहे. आणि त्याचप्रमाणे कोणी रात्रीच्या वेळेला जर दही तुमच्याकडे मागायला आलं तर त्याला देखील दही जे आहे ते आपल्याला रात्रीच्या वेळेला द्यायचं नाही आहे. यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे बघा, आपले अडकलेले पैसे मिळण्यासाठी बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्याला पैसे म्हणजे अडचणीच्या वेळेला आपण एखाद्याला पैसे देतो आणि आपले हे जे पैसे आहेत ते परत येतच नाहीत. त्यामुळे आपले संबंध देखील कुठेतरी खराब होतात आणि आपण देखील मग हे पैसे मागत नाहीत, पण आपल्याला देखील पैशाची गरज असते. तर असेही आपले अडकलेले पैसे मिळवण्यासाठी एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला एक लांब मोरपीस जे आहे ते घ्यायचं आहे, म्हणजे ते कट करायचं नाही, तर हे लांब मोरपीस आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या घरातली दक्षिण भिंत जी आहे तिथे आपल्याला हे मोरपीस जे आहे ते चिटकवायचं आहे. आणि ह्या मोरपिसाला आपल्याला रोजच्या रोज अगरबत्ती ओवाळायची आहे आणि आपले अडकलेले पैसे परत मिळावे यासाठी प्रार्थना करायची आहे. निश्चितच एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते परत मिळतील. फक्त हा उपाय जो आहे तो विश्वासाने आपल्याला करायचा आहे. यानंतरचं म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदावी आणि धनधान्याची कमतरता घरामध्ये भासू नये यासाठी आपल्याला वर्षातून एकदा देवीची ओटीही भरायची असते. खणा नारळाने आपल्याला देवीचा मानपान जो आहे तो करायचा असतो. तसं तर आपण आपल्याला कुलदे आपली जी कुलदेवी आहे त्यांचं जे मूळ स्थान आहे तिथे जाऊनच आपल्याला देवीचा क मानपान जो आहे हा खणा नारळाचा तो करायचा असतो. पण जर कुलदेवीच्या स्थानी तुम्हाला जाणं शक्य नसेल काही अडचणींमुळे, तर तुमच्या जवळपास जर कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा देवीचा खणा नारळाने मानपान जो आहे तो वर्षातून एकदा हा करायचाच असतो. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी आणि धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी. यानंतर बघा, आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी कबुतरांना चणे खाऊ घालायचे आहेत आणि जर भाजलेले चणे तुम्हाला मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्ही बुधवारच्या दिवशी जर भिजलेले हिरवे मूग जे आहेत ते पक्ष्यांना जर खायला घातले तर तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी मदत होते आणि त्याचप्रमाणे तुमच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या सुटण्यास देखील मदत होते. त्याचप्रमाणे बघा, कर्जमुक्तीसाठी आपल्याला ऋणमोचक स्तोत्र जे आहे त्याचं रोजच्या रोज वाचन करायचं आहे. अगदी रोजच्या रोज आपल्याला ह्याचं वाचन करायचं आहे. आणि जर तुम्हाला अगदीच शक्य नसेल रोज वाचणं तर किमान मंगळवारच्या दिवशी तरी हे वाचायला सुरुवात करा. तसं तर आपल्याला रोजच वाचायचं आहे ऋणमुक्तीसाठी, पण जर शक्य नसेल तर किमान मंगळवारच्या दिवशी तरी हे वाचायला सुरुवात करा. यानंतरचं म्हणजे बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी अशी सेवा म्हणजे एकशे आठ मण्यांची कमळ कमळगट्ट्याची जी माळ आहे त्यावरती आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र आणि एक माळ कुबेर मंत्र याचा जप आपल्याला अगदी रोजच्या रोज करायचा आहे. अगदी रोजच्या रोज तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, म्हणजे सकाळी वेळ मिळाला तर सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळी, तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ह्या लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्राचा जप जो आहे तो आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने सेवा केली तर नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होत असते. आपण जो काही कामधंदा करत असतो त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होत असते आणि पैसे येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होत असतात. त्याचप्रमाणे बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची एकत्र जर सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होत असतात. यासाठी आपल्याला दोघांची एकत्र सेवा जी आहे ती करायची आहे. ती कोणती तर बघा, सत्यनारायणाची सेवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. म्हणजेच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण घालायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला श्रीयंत्रावरती सोळा वेळा श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची एकत्रित सेवा ही आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. ही झाली पौर्णिमेची सेवा. या व्यतिरिक्त रोजच्या रोज आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये महालक्ष्मी अष्टकम आणि व्यंकटेश स्तोत्र याचं पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं जर पठण तुम्हाला शक्य नसेल तर श्रवण तुम्ही केलात तरी देखील चालेल. बघा, कितीही मोठी आर्थिक अडचण असू द्यात, या तीन ज्या सेवा आहेत त्या तुम्ही अगदी रोजच्या रोज केल्या तर निश्चितच तुमची आर्थिक अडचण जी आहे ती सुटण्यास तुम्हाला मदत होईल. अशा प्रकारे हे ज्या ह्या ज्या सेवा आहेत आणि हे जे उपाय आहेत महत्त्वाचे ते तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला ह्याचे सकारात्मक परिणाम जे आहेत ते मिळायला सुरुवात होईल. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.